ची आत्या कशी? छान छान छान. लक्कूची आई कशी? छान छान छान. हा हा लकी इकडे बघ. हा, लक्कूचे फिंगर्स कुठे? हा हा लक्कूचे फिंगर्स कुठे आहे? लक्कूचे फिंगर्स कुठे आहे? फिंगर्स हा हा दाखव फिंगर्स कुठे मग? इथं है. वा, व्हेरी गुड. हा, आणि स्टमक कुठे आहे? स्टमक तिथं आहे स्टमक. आणि टंग कुठे आहे? टंग व्हेरी गुड. आणि टीथ? टीथ तिथं आहे टीथ. आणि नोज कुठे आहे? आईचं नोज कुठे आहे? आईचं आईचं तिथं आहे. <laughs> आणि हेड कुठं आहे? हेड व्हेरी गुड. आणि हँड? हँड व्हॅलीज हँड. आहा, व्हेरी गुड लक्कू. आणि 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 आईच कुठं आहे? आईच आईच्या आईच कुठं आहे? आईच्या आतूचे दाखवते. हा, व्हेरी गुड. हा, आईचे दाखवते. Very good. आणि लेग कुठं आहे? हा हा लेग लेग हा हा लेग लेग लेग. पाय कुठं आहे? हा, पाय आहे. वा. आणि तुझे बँगल्स कुठे आहेत? बांगली बांगली तिथं आहे बांगली. आणि गाणं म्हणून दाखव. हा, नीट नीट. हा हा नीट. हा, नीट गाणं म्हणून दाखव. गाणं म्हण.
गाणं हो मग गाणं म्हणा गाणं.
डान्स करून दाखवती. डान्स करते आता लक्की आमची.
मग डान्स
माझे पिल्लू आता बघा कसे डान्स करते. ये कसे करते मग? धंदले ततले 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 ये ये. हा, आमच्या पप्पानी गणपती आणलाय. आमच्या पप्पानी गणपती आणलाय. आणि शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघताय चांगला. हा, आणि गाणं म्हणून दाखव जरा. वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा, छान छान छान. हा लकी, हँड्स अप. आईची खिची घे. आची खिची घेते शो. किती हुशार झाले माझे पिल्लू. किच्ची कसे घेते. अगो मग अगो. हा, बस बस. हा, मया कर मया करायची.
पप्पा म्हणा. पप्पा.
नीट नाच लक्कू.
नाही मला राहायचे ना.
हे बघ, हे बघ इकडं. हा, कला.
आम्ही जेव्हा पण लक्कीचा व्हिडिओ शूट करत असतो, ज्या टायमाला तिला समजतं की आम्ही व्हिडिओ शूट करतोय, तर त्या टायमाला ती डान्स करायचं थांबवते आणि गप्पा आमच्याकडे बघत बसते. फार लाजते आमची लक्कूबाई, छोटूसं बेबी. आणि एवढूसकच आहे, तिला दीड वर्ष देखील कंप्लीट झालेले नाही, तरी पण तिला तिचे गाणे आवडीचेच असले तरच ना नाचते. तिला डी जे सॉंग्स फार आवडतात. जर ते नसेल लावले, एकदम सायलेंट सॉंग्स लावले तर ती नाचत नाही. आजकालचे एकदम छोट्या छोट्या लेकरांना पण कळतं की कोणत्या गाण्यावरती डान्स छान जमतो. तर सायलेंट गाणं लागल्यामुळे ती लक्की शांत बसली आहे इकडे तिकडे बघत.
शाळेत कसं नाचत होते, पाय कसे करत होते शाळेत?
पाय वाकडा टाक मायवानी. ए मम्मा बघा.
मायवाने म्हणलं तिला तिकडं म्हणायला.
देवावानी वाकडा पाय केले.
<laughs> लकी बाबासाहेब कुठे आहेत? बाबासाहेब कुठे आहेत? बाबासाहेब. आणि तुझे बाबा कुठे आहेत? तुझे बाबा
नाही केले का म्हणजे?
तिथं आहेत.
फुटायला बघा.
नमो नमो कुठं आहे? तिथे आहे नमो नमो. आणि तुझे बाबा कुठे आहेत? तुझे बाबा तुझे तिथं आहेत. जे जे केलीस का तुझ्या बाबाला?
खाली बसून कर जे जे. नाही नाही, वरी करते. वरी करते का लेकराला?
ए थांब ना, थांब ना.
कर जे जे कर.
हा कर जे जे. नीट नीट
जे जे कर मा, जे जे कर बाबाला जे कर.
कर.
कर मला.
Very good.
तिकडं बाबाला तिकडं.
कसं करायला जय भीम जय भीम?
लगेच जे भीम.
लक्की कशी पुसू लागली. लक्की पुस पिल्लू ते, पुशा पुशा, साफ करते, साफ कर. हा साफ कर, पुसा पुसा पुशा, अशा अशा अशा. टेबल पुस, टेबल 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 कसं पुसते आई? आई कशी पुसते? हा पुचा. Very good.
ते नको. ये रे पाच औषध ये.
आईचं आहे, आईचं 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 आहे औषध. आईला दे, आईला आईला पी म्हणा, पी म्हणा आईला.
हो बरं, पे पेतो हा.
हा व्हेरी गुड म्हणा आईला, very good.
मुलाला
Hands up, hands up.
मस्त डोळ्याला.
औषध ठेव टेबलवर,
ते हे लाव बरं, हे लाव करते का?
ठेव तिथं, ठेव. Very good. अडकला जीव पोरी पहिल्यांदा. कसे डान्स करायचं लकी डान्स कर तू पण. ठेव तिथं, ठेव ठेव ठेव, सांडते, ठेव ठेव. छिछे आहे. हा लकी ठेव तिथं, ठेव टेबलवर. स्टाईल कडक तू धडक दिसतो भारी माझा वाला. कर कर. तिने कशी करायली ती दीदी, दीदी कशी डान्स करती, कर. इकडे मी लावती ते, दे दे मला दे, मी लावू झाकण. ये इकडे पाव पाव करत ये. लकू कोण आहे लकी? कॅट आहे, कॅट आहे. कशी करते मग कॅट? कशी करते? अशी करते कॅट. माव माव कशी करते? म्याव. लकी
अगं ते झाकण काढा बघा तेव्हा औषधामध्ये.
काय? त्याची साखर काढ बरं ढिकलं.
तेव्हा लकी तुझ्यासारखी क्यूट क्यूट म्हणजे.
तो बघ.